लव जिहाद से, लैंड जिहाद से, गो हत्या से, आतंकवाद से हम दे के रहेंगे, हम दे चुके हैं. वक्फ बोर्ड से, वक्फ बोर्ड से, तीन तलाक से हम दे के रहेंगे. कश्मीर से, पाकिस्तान से, हिंदुस्तान से हम दे के रहेंगे. धर्मांतर से, वोट जिहाद से, ब्लैकमेलिंग से, घुसखोरी से, पत्थरबाजी से हम दे के रहेंगे. हम दे चुके हैं, हम दे के रहेंगे. बोलो भैया, हम दे के रहेंगे, हम दे के रहेंगे. लव जिहाद से, लव जिहाद से. आपण तिचं वाढतं षडयंत्र हिंदू समाजाच्या लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे. झालेली घटना प्रत्येक हिंदूच्या मनात संभ्रम आहे, काय झालं, काय झालं असावं. प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या. आता या घटनेत आम्ही काही कार्यकारिणी म्हणून 3 दिवस आम्ही ह्या घटनेत होतो, म्हणून सत्य घटना काय घडली हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार. हे प्रत्येक काही हिंदूंच्या मनामध्ये वेगळंच कोणी सांगितलं, सगळ्यात वेगानं पसरणारी गोष्ट आहे अफवा. कोणती गोष्ट सगळ्यात वेगानं पसरते? चांगली गोष्ट लवकर पसरणार नाही, सगळ्यात वेगानं पसरेल ती अफवा, गैरसमज. कोणी द्वेषापोटी काही सांगतं, कोणी काही सांगतं. अशा वेळेस आपल्या हिंदूंना एकत्र करणं, त्यांना जागृत करणं हे खूप मोठं आव्हान आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसमोर आहे, हिंदुत्वाला आहे. आताच काही दिवसांपूर्वी 19 तारखेला एका चिमुकलीवर बलात्कार झाल्याची घटना उघड आली. ती मुलगी शाळेमध्ये 10वीची शाळा शिकून पास आउट झालेली होती आणि शाळेमध्ये कसं लव जिहादाचं षडयंत्र झालं. शाळा जी गुरुकुल महाविद्यालय शाळा आहे त्या शाळेमध्ये हे लव जिहादचं षडयंत्र हे गेले काही कित्येक दिवस झाले बाबा आबिद हुसेनच्या सहकाऱ्यांच्या मदतीने चालू होतं. हे षडयंत्र हिंदूंना संपवण्याचं पहिल्यापासूनच आहे. ही घटना उघडकीस आली म्हणून ही एकच घटना नाही आहे, अशा कित्येक घटना आपल्या आजूबाजूला घडतायत आणि या घटनेच्या निषेधार्थ या घटनेच्या या मोर्चेच्या माध्यमातून आपण शासकीय हिच्यामध्ये हे जे निवेदन देतोय त्या माध्यमातून हे रॅकेट सगळं उघडं पडणार आहे. आपला हिंदू समाज किती झोपलेला आहे. आपली मुलगी कोणत्या शाळेत जाते, त्या शाळेचा शिक्षक कोण आहे, त्या शाळेचा स्कूल बस ड्रायव्हर कोण आहे, ही आपली पालकांची जबाबदारी पाहिजे की आपली मुलगी आपण कोणत्या शाळेत टाकतोय. सगळ्या ठिकाणी सगळे लोक ध्यान ठेवतील कशावरून, पालकांचीही जबाबदारी आहे की आपण ज्या शाळेत मुलीला ऍडमिट करतोय तिथून येणारा स्कूल ड्रायव्हर कोण आहे. आपण त्या संस्था चालकाला सांगितलं पाहिजे की माझी मुलगी लव जिहादचं शिकार झाली नाही पाहिजे आणि माझी मुलगी लव जिहादची शिकार झाली नाही पाहिजे म्हणून आपण आपल्या मुलींना ते प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. यासाठी हे मार्गदर्शन करण्यासाठी लव जिहाद या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी हे वक्ते आलेले आहेत. घटना अशी आहे, जशी घटना कळताच आम्ही Shendurni police station, Pahur police station साहेबांच्या कानावर टाकताच तात्काळ साहेबांनी त्या आरोपीला अटक केली. FIR दाखल व्हायच्या अगोदरच आम्ही पोलीस प्रशासनाचे धन्यवाद मानतो. API madam ज्या पिंपळगाव हरेश्वरच्या, त्यांनी ज्या कारवाईमध्ये हा तात्काळ सहभाग नोंदवला, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो की अशाच प्रकारे लव जिहादचं शिकार होणाऱ्या मुलींना षडयंत्र करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक व्हावी, त्याचं रॅकेट पकडावं, त्यांचे मोबाईल पकडावे, सोशल मीडियावर ते कुठे कुठे ऍक्टिव्ह आहेत हे सगळे रॅकेट पकडावे. ज्या ठिकाणी या मुलीवर बलात्कार झाला त्या मुलीला एक कॅडबरी चॉकलेट दिलं जात होतं. स्कूल बसमध्ये ही मुलगी जायची, त्या बसमध्ये हा आबिद नावाचा मुलगा त्याच्या सहकार्याला सुद्धा गाडीत बसवायचा मागच्या सीटवर आणि त्या मुलीला पुढच्या सीटवर बसवायचा. हे चालू झालं चॉकलेट देण्यापासून. हळूहळू तिची अम्मा, तिची आई पण भेटली, बेटी मेरी बहू बन जा, एवढीशी पोरगी आहे 15 वर्षाची, माझ्या मामाशी लग्न कर, मेरे मामाशी शादी कर लो. तिचा पाहुणा, हे 3 आरोपी झाले. हिच्यामध्ये मुलीनं स्टेटमेंट दिलं. 2 दिवस मुलगी पीडित अवस्थेत होती, तिला केरला फाईल दाखवली. भरपूर प्रयत्न केले सगळ्यांनी, साम दाम दंड भेद वापरले. मुलगी पीडित असल्यामुळे बोलत नव्हती, ब्लॅकमेलचा प्रभाव असल्यामुळे बोलत नव्हती. तिला केरला फाईल दाखवली, तुझ्यामुळे असंख्य मुली वाचतील. जामनेरचा सुलेमान का मारला गेला? या कारवाईनं मारला गेला. हा बी मारलाच गेला असता, सापडला असता तर. लोकांना सुलेमान दिसला, सुलेमाननं काय कार्यक्रम केलाय कोणाला दिसलं का? सुलेमान PI साहेबांच्या इन्क्वायरीमध्ये, पोलीस प्रशासनाच्या इन्क्वायरीमध्ये जे सत्य घटना आली तिच्यामध्ये त्याचे त्या मुलीसोबतचे अश्लील व्हिडिओ आले. मंत्री आले, अब्दुल सत्तार आला, अबू आझमी आला, दीपक केदार आला, सगळे राजकीय एका मुसलमानाला मारलं म्हणून जातीच्या आधारावर एकत्र झाले आणि त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळ झालं. त्याचं काय? बलात्कारापेक्षा मोठी शिक्षा आहे का मरणं? बलात्कारापेक्षा फाशी शिक्षा मोठी नाहीये. त्याचा तर चौरंगा केला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू आहे, त्याचा चौरंगा केला पाहिजे. ही घटना अशीच घडलेली होती. याने 8 ते 9 मुलींचा असाच षडयंत्र करून मोबाईलवर सेल्फी काढून, फोटो काढून ती. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, त्या शाळेमध्ये कसं इस्लामीकरण वाढेल, कसा जिहाद वाढेल, त्या शाळेमध्ये कशी ती शाळा आपल्या ताब्यात येईल, त्या शाळेवर जो फोकस होता ते फोकस या निमित्तानं उघडकीस आला. कुलकर्णी डॉक्टरही त्या षडयंत्राचे बळी पडले, संस्था चालक या नात्याने तेही बळी पडले. आपल्याला आपला हिंदू समाज जागवायचा आहे, आपल्याला आपला हिंदूंनी संपवायचा आहे. ज्याच्याकडे जे षडयंत्र झालं, ज्याच्या लक्षात ते चूक झाली, आम्ही काही कार्यकर्ते म्हणून त्यांना भेटलो. मुलगी 5 महिने शाळेत होती ऍडमिट. 30/10/2024ला मुलीचं ऍडमिशन होतं, मार्चला पेपर देऊन मुलगी घरी होती. या भडव्यांनी 5च महिन्यात तिचं शिकार केलं, 5च महिन्यात लव जिहादचं शिकार झालं. म्हणून आपली पालकाची जबाबदारी आहे की ज्या मुलींचं ऍडमिशन ज्या शाळेत आहे, आमच्या काही मागण्याही आहेत, त्या वक्त्यांच्या माध्यमातून आम्ही शेवटी सांगू. ज्या पालकांच्या मुली शाळेमध्ये ऍडमिट आहेत, महिलांची सुद्धा जबाबदारी आहे. आपली मुलगी कुठून कुठून शाळा बंद करणार, कुठून कुठून मुलींना काढणार तुम्ही, कुठून कुठून लपवसान आपल्या पोरींना? आपल्या पोरींना प्रशिक्षित करावं लागेल. आपल्या पोरींना ते प्रशिक्षण आधीच देऊन ठेवावं लागेल घरून, की तुमची मुलगी लव जिहादच्या जाळ्यात कशी फसते हे मायचं काम आहे घरी सांगणं. बाप मोर्चात सहभागी होतो, आज महिला आलेल्या आहेत, बाप मोर्चात सहभागी होतो, भाषण ऐकतो, घरी जातो आणि मोकळा होतो. सांगतो का तो घरी आपल्या महिलेला, बाईला सांगतो? नाही सांगत. 16 ऑगस्टला मागच्या वर्षीच या ठिकाणीच आपण मोर्चा काढला होता बांगलादेशच्या विरोधात. असंच आपण इथे भाषण दिलं होतं, असंच आपण आव्हान केलं होतं सर्व समाजाला. आपले लोक घरी जाता रक्षाबंधनले त्याच कैच्यान जुळून आपण खरेदी करतो. आपण आपल्या माणसाला मोठं करत नाही. स्वदेशीचं जे आव्हान आहे ते आव्हान समजून घ्या कसं आहे. आपण आपल्या माणसाकडून खरेदी करा, स्वदेशीचा स्वीकार करा, आपण आपल्या माणसाला मोठं करा. जे षडयंत्र चालू आहे, लँड जिहादचं सुद्धा षडयंत्र चालू आहे, जागा हडप होत आहे, तुमच्या शेजारच्या जागा चालल्या आहेत, सस्त्या भावात महाग्या भावात जात आहेत. हिंदूंनाही लाजा वाटलं पाहिजे आपली जागा कोणाला द्यायची. ही जागा आज त्याला दिल्यामुळे भविष्यात काय होणार आहे? आपला पश्चिम बंगाल व्हायला वेळ लागणार नाही, आपला पश्चिम बंगाल होणार आहे. हे सगळ्या हिंदूंना लक्ष दिलं पाहिजे. म्हणून थोड्या पैशासाठी, स्वार्थासाठी कोणीही या विषयामध्ये बळी न पडता सगळ्यांनी हिंदुत्वाचे जे जिहाद चालू आहे मुस्लिम समाजाकडून, इतर समाजाकडून, या कारवायांवर ध्यान ठेवलं पाहिजे. आपल्या कार्यक्रमासाठी जे वक्ते आले, प्राध्यापक आशिष दुसाने पुण्यावरून तात्काळ आलेले आहेत. कडक आव्हान ते आपल्याला करतील, ते आपल्याला या हिच्यात मार्गदर्शन करतील. करण्याची पद्धत आहे, रचनात्मक आहे. जर मूकमोर्चा निघू शकतो तर जन आक्रोशही निघू शकतो, पण आमच्यावर संस्कार आहे, शासकीय संपत्तीचं नुकसान झालं नाही पाहिजे. कोणत्याही हिंदू बांधवाचं लोक लाखोचे करोडाचे दुकानं घेऊन बसले मार्केटमध्ये, पण आमची निषेध करण्याची पद्धत आहे. या माध्यमातून सांगतो, काही निषेध असे होतात गावामध्ये, एखादी घटना घडली की आपली निषेध करण्याची पद्धत बदलते. तोडफोड, दगडफेक, एक दहशतीचं वातावरण निर्माण होतं. साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, असे कोण कोण धांडे आहे यांना सगळ्यांना बघा, यांना कॅमेरामध्ये कैद करा, यांची सगळे. या नराधमाचं करायचं काय? Encounter, encounter. या नराधमाचं करायचं काय? आबिद हुसेनचं करायचं काय? बलात्काराची शिक्षा काय? फाशी द्या, फाशी द्या, आबिद हुसेनला फाशी द्या. न्याय द्या, न्याय द्या, चिमुकलीला न्याय द्या. ऐसी सजा इसको दो, आगे कोई बलात्कारी ना हो. लव जिहाद मुर्दाबाद, लव जिहाद मुर्दाबाद.